सरन्यायाधीश आहेत Bhushan Gawai यांनी असं म्हटलं होतं की राज्यकर्त्यांना त्यांनी सुनावलं की आजूबाजूच्या देशात काय चाललंय ते बघा, म्हणजे विशेषतः नेपाळ. शरद पवारांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की नेपाळमध्ये काय चाललंय ते बघा, देवेंद्र फडणवीसांना त्यांनी सुनावलं. जे गांधीजींनी मार्ग सुचवलेला आहे, जो पंडित नेहरूंनी मार्ग सुचवलेला आहे, तर त्या मार्गानेच आज ना उद्या ह्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात माणसं पेटून उठतील, मोठमोठी उपोषणं होतील, मोठमोठी आंदोलनं होतील. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सगळे बघत आहोत की नेपाळमध्ये किती मोठा संघर्ष चालू आहे. तिथली सत्ता उलटून टाकण्यात आलेली आहे, तिथले तिथल्या राज्यकर्त्यांना देशाबाहेर काढण्यात आलेलं आहे आणि ज्या माजी सरन्यायाधीश आहेत त्यांना, एका महिलेला तिथं देशाची सूत्र तिथल्या लोकांनी दिलेली आहेत. मोठी चळवळ उभी राहिलेली आहे. अशीच परिस्थिती पाकिस्तानमध्ये सुद्धा आहे, श्रीलंकेत आहे, ब्रह्मदेशात आहे, हे म्हणजे शेजारच्या राष्ट्रात अशीच स्थिती आहे. आणि फ्रान्ससारख्या ज्यांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा जो आदर्श दिला आणि त्या आदर्शावर म्हणजे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सुद्धा ते नमूद केलेले, त्या फ्रान्ससारख्या देशात सुद्धा आंदोलनं उभी राहिलेली आहेत. आणि मग या परिस्थितीमध्ये भारताचं काय? आपले जे सरन्यायाधीश आहेत Bhushan Gawai यांनी असं म्हटलं होतं की राज्यकर्त्यांना त्यांनी सुनावलं की आजूबाजूच्या देशात काय चाललंय ते बघा, म्हणजे विशेषतः नेपाळ. आणि काल जे आपल्या देशाचे ज्येष्ठ नेते आहेत, अभ्यासू नेते आहेत, महाराष्ट्रातले जे काही टॉप फाईव्ह मधले आतापर्यंत महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यापासून, महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, महाराष्ट्र राज्य बनल्यानंतर जे काही चार पाच मोजके नेते आहेत त्यातले Sharad Pawar एक आहेत. शरद पवारांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की नेपाळमध्ये काय चाललंय ते बघा, देवेंद्र फडणवीसांना त्यांनी सुनावलं. आणि खरोखरच यावर मंथन झालं पाहिजे, याच्यावर विचार झाला झाला पाहिजे, याच्यावर मोठमोठ्या सभा झाल्या पाहिजेत विद्वानांच्या, अभ्यासकांच्या, की जे नेपाळमध्ये चालू आहे त्यापेक्षा वेगळं काय आपल्याकडे आहे का हो? तशी स्थिती आहे. काय आहे की राज्यकर्ते माजल्यासारखे करू लागलेत, राज्य राज्यकर्ते हुकुमशाही पद्धतीने वागू लागलेले आहेत, सामान्य लोकांचा आवाज दाबला गेलेला आहे, भारतीय राज्यघटना मोडीत काढलेली आहे, वेगवेगळे कायदे म्हणजे नागरी सुरक्षासारखे कायदे आणले जात आहेत जे संविधानाच्या विरोधात ते कायदे आहेत. सामान्य लोकांना संपवण्यासाठी, विचारी लोकांना संपवण्यासाठी ते कायदे आणले जात आहेत. आणि अंधभक्तांची एक फार मोठी जमात या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि ही जमात काय करते तर जे विचारी लोक आहेत, जे सरकारवर टीका करतात, अभ्यासपूर्ण टीका करतात, सरकारमधल्या चुकीच्या धोरणांवर ते जनतेच्या समोर आणतात, तर अशा लोकांना त्रास द्यायचं काम हे अंधभक्त करत असतात. सोशल मीडियातून त्यांची बदनामी करत असतात. हे एका बाजूला चाललेलं आहे. दुसऱ्या बाजू दुसऱ्या बाजूला जी हुकुमशाही आलेली आहे, हुकुमशाही कशी आलेली आहे तर C B I, E D, income tax अशा ज्या केंद्रीय तपास यंत्रणा आहेत, या केंद्रीय तपास यंत्रणाच्या माध्यमातून जे ह्या देशातले विरोधक आहेत, त्याच्यानंतर विचारवंत आहेत, अभ्यासक आहेत, चळवळीतले मोठे कार्यकर्ते आहेत, यांच्या मागे हे ससेमिरा लावला जातो. त्यांना चौकशीच्या नावाखाली घाबरवलं जातं, त्यांना त्रास दिला जातो. त्याच्यामुळेच जे विरोधी पक्षातले लोक आहेत, शेवटी भाजप काय आणि विरोधी पक्ष विरोधी पक्षातले नेते काय, दोन्हीही राजकीयच. त्याच्यामुळं विरोधी पक्षातले नेते सुद्धा घाबरून, म्हणजे अजित पवार तुमच्या लक्षात आलं असेल, अजित पवार, एकनाथ शिंदे, अशोक चव्हाण ही जी मंडळी आहेत आणि त्यांच्या खालच्या फळीतले म्हणजे प्रताप सरनाईक असतील, यशवंत जाधव असतील, त्याच्यानंतर हसन हसन मुश्रीफ यांच्यासारखे लोक असतील, तर असे अनेक लोक केवळ चौकशीच्या फेऱ्यांना घाबरून भाजपसोबत गेलेले आहेत. त्यांनी आपले विचार खुंटीला बांधून ठेवलेले आहेत. तर ही अशी हुकुमशाही आलेली आहे की राजकीय पक्ष संपवणं म्हणजे संविधानाला अपेक्षित आहे की जे विरोधी पक्ष आहेत ते टिकले पाहिजेत. विरोधी पक्षांचं ह्या देशामध्ये लोकशाहीमध्ये महत्त्वाचं स्थान आहे आणि ते संविधानाने दिलेलं स्थान आहे की विरोधी पक्षाने सत्ताधाऱ्यांवर टीका केली पाहिजे, सत्ताधार सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या गोष्टीवर बोट ठेवलं पाहिजे. तर तेच विरोधी पक्ष आणि विरोधी पक्षातले नेते दुबळे करायचं काम हे भाजपमध्ये Narendra Modi, अमित शाह करत आहेत आणि राज्यात देवेंद्र फडणवीस करत आहेत. तर हे असे विरोधी पक्षांना अशा पद्धतीने त्रास सुरू झालेला आहे आणि गेल्या दहा वर्षात तो वाढतच चाललेला आहे. दुसऱ्या बाजूला जे सामान्य लोक आहेत, आमच्यासारखे पत्रकार असतील, विचारवंत असतील, म्हणजे पत्रकारांचं आपण बोलूया की पूर्वी असं होतं की वृत्तपत्र असतील किंवा वृत्तवाहिनी असतील ह्या सरकारवर झोडून टीका करायच्या, मंत्र्यांवर, सत्ताधारी मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील यांचे पितळ उघडं पाडायचे. परंतु आता असं झालेलं आहे की सगळे वृत्तवाहिन्या, नव्वद टक्के वृत्तवाहिन्या ह्या भाजप प्रणित उद्योजकांनी विकत घेतलेल्या आहेत आणि त्या वृत्तवाहिन्यांवर भाजपचं प्रवचन, भाजपवर स्तुतीस्तुमन उधळणारे दळण कंटिन्यू दळलं जातं. आणि एखादा जर पत्रकार कोणी भाजप विरोधी लिहित असेल, भाजप विरोधी बोलत असेल तर त्यालाच बदनाम केलं जातं. आणि बदनाम करण्यामध्ये हे जे भाजप प्रणित वृत्तवाहिनी आहेत आणि त्यांचे जे भाट झालेले जे पत्रकार आहेत ते आघाडीवर असतात.
आणि मग म्हणजे जे यूट्यूबर आहेत, फेसबुक आहेत, फेसबुकवर काही मतं मांडणारे आमच्यासारखे लोक असतील, किरण माने यांच्यासारखे काही अभिनेते विचारवंत असतील, रवींद्र पोखरकर वगैरे आहेत, तर अशा लोकांना म्हणजे आम्ही मुख्य प्रवाहात काम केलेले आमच्यासारखे जे अनेक पत्रकार आहेत ते आता सोशल मीडियातून आमची पत्रकारिता करतोय, तर आम्हालाही त्रास दिला जातो, विचारवंतांना त्रास दिला जातो, लोकांचे फोन टॅप केले जातात, त्याच्यानंतर कोण कुठे जातो, कोणाशी बोलतो, कुणाला फोन केला जातो, म्हणजे हे जे मूलभूत स्वातंत्र्य आहे याच्यावर सुद्धा हे गदा आणतात. अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे सरकारवर टीका करणं हे हा हे भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये हे येतं. तर ह्यांना बोलू दिलं जात नाही, आमच्यासारख्यांना बोलू दिलं जात नाही, आमच्यावर खोट्या केसेस टाकल्या जातात. जे कोणी आंदोलक आहेत, म्हणजे आपण आता बघितलं की जरांगे पाटलांनी मोठं आंदोलन उभं केलं होतं, तर त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, त्यांना आंदोलन करता येणार नाही अशा पद्धतीने त्यांच्यावर निर्बंध लादले गेले. आणि ज्या आझाद मैदानामध्ये त्यांनी आंदोलन केलं होतं, आता तिथं आंदोलनच करता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे. म्हणजे सकाळी आंदोलनाला बसलेला माणूस, म्हणजे एकतर उपोषणावर तिथं बंदी केली, कोणी उपोषण करू शकत नाही, फक्त धरणे आंदोलन करू शकतो. ते धरणे आंदोलन सकाळी सुरू करायचं आणि संध्याकाळी सहा वाजता संपवायचं. दुसऱ्या दिवशी त्यांना आंदोलन करायचं असेल तर रोजच्या रोज परवानगीचे पत्र पोलीस ठाण्याला द्यायचं. तर हे काय, ह्याला काय आंदोलन म्हणतात का? बरं, ते आंदोलन लक्ष्मण मानेसारख्या मोठ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी तिथं आंदोलन केलं, त्याचे त्या आंदोलनाचे पार वाट लावून टाकली ह्या नियमाखाली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं कारण सांगून त्यांना नीट आंदोलन करू दिलं नाही. बरं, सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत ना की बाबा अशा अशा पद्धतीने आंदोलन करावं, परंतु एक पूर्वापार एक परंपरा होती, तिथं बसलेल्या आंदोलना आंदोलना जो आंदोलक आहे त्याच्या शिष्टमंडळाला सरकार पाचारण करतं, त्यांचं म्हणणं ऐकून घेतं आणि त्यांना काही शब्द देतं. तर लक्ष्मण मानेसारख्या माणसाला दोन दिवस तिथं बसूनही सरकारने त्यांना बोलवलं नाही, त्यांच्याशी संवाद साधला नाही. बसायचं असलं बसा, बंद करायचं असलं बंद करा, काय करायचं ते करा, अशा पद्धतीचं सरकारचा माजोरडेपणा त्यात दिसून आला. तर थोडक्यात काय की लोकांना त्रास हुकुमशाही पद्धतीने त्रास द्यायला सुरुवात झालेली आहे. सरकार अंधाधुंद पद्धतीने कारभार करत आहे. कर्ज राज्यावर, देशावर म्हणजे कर्ज वाढलेले आहे, आपल्या राज्यात भरपूर कर्ज वाढलेले आहेत. देशाचा निधी कसाही वापरला जातोय, रिझर्व्ह बँकेवर निर्बंध राहिलेला नाहीत. अशा पद्धतींचा अंधाधुंद कारभार या सरकारने सुरू केलेला आहे आणि लोकांनाही त्रास दिला जातो. देश आपल्या बापाचा आहे, देश माझी खाजगी मालमत्ता आहे, सरकारमध्ये आम्ही आलो म्हणजे आम्ही कसेही वागू, लोकांना कसेही चिरडून टाकू, अशा पद्धतीचा अंधाधुंद कारभार भारतामध्ये सुरू आहे. आणि मग लोक पेटून उठले आणि सत्ता उलटून टाकली. तसा प्रकार भारतात भारतात होऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु तो का होत नाही? तर आपला हा देश गांधीजींचा आहे, पंडित नेहरूंचा आहे. गांधीजींनी, पंडित नेहरूंनी देशाचा पाया घालतानाच लोकशाहीची मूल्य लोकांच्या मनामनात, लोकांच्या रक्तात रुजवलेली आहेत. आप जर सत्ताधाऱ्यांना विरोध करायचा असेल, आंदोलनं करायची असतील तर ते लोकशाही पद्धतीनेच आंदोलनं केली पाहिजेत, ती अहिंसक पद्धतीनेच आंदोलन केली पाहिजेत. अशा पद्धतीची शिकवण हे भारतीयांना मिळालेली आहे गांधी आणि नेहरू यांच्यामुळे. म्हणून नेपाळसारखा परिस्थिती इथं निर्माण होत नाही, अशा पद्धतीची मोठी आंदोलनं उभी राहत नाहीत. परंतु जे गांधीजींनी मार्ग सुचवलेला आहे, जो पंडित नेहरूंनी मार्ग सुचवलेला आहे, तर त्या मार्गानेच आज ना उद्या ह्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात माणसं पेटून उठतील, मोठमोठी उपोषणं होतील, मोठमोठी आंदोलनं होतील. म्हणजे काही वर्षांपूर्वी जसं अण्णा हजारेंनी आंदोलन केलं होतं, परंतु ते भाजप प्रणित, भाजपने त्यांना छुप्या पद्धतीने सपोर्ट केला होता, हे आता सगळ्यांच्या लक्षात येते. तर तशी आंदोलनं भविष्यात नक्की होतील. ही जी काही हुकुमशाही राजवट चालू आहे, अघोषित हुकुमशाही जी सुरू आहे, संविधान मोडीत काढण्याचा जे प्रयत्न सुरू आहेत, चळवळी मोडीत काढण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत, सामान्य लोकांना जे त्रास दिला जातोय, विरोधकांना त्रास दिला जातोय, विचारवंतांना त्रास दिला जातोय, तर ह्या ह्याच्या विरोधात नक्कीच जनता पेटून उठेल. त्याला भले पाच वर्षे लागतील, दहा वर्षे लागतील, पंधरा वर्षे लागतील, वीस वर्षे लागतील, पंचवीस वर्षे लागतील, परंतु नेपाळमध्ये जे झालं तेच, परंतु आपल्या भारतीय राज्यघटनेच्या चौकटीत संविधानाची मूल्य, लोकशाहीचे मूल्य टिकवून आपले भारतीय नक्कीच या सरकारला पाय उतार करतील आणि ह्या हुकुमशाही ही हुकुमशाही मोडीत काढण्याचा नक्की प्रयत्न करतील. तशीच परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. धन्यवाद.